नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कान्याचे शब्द वाचणार आहे. कान्याचा उच्चार आ असा होतो, म्हणजेच क अधिक आ म्हणजे का. हे आपण क आ का या पद्धतीने सुद्धा वाचू शकतो. चला तर मग दोन अक्षरी कान्याचे शब्द वाचू. तुम्हीही माझ्या मागे हे शब्द म्हणा. कान, मार, आत, ताई, मामा, कान, पास, नाक, आग, तार, काळा, पाट, गार, ताट, खार, माठ, काटा, पान, हात. आता आपण तीन अक्षरी कान्याचे शब्द वाचणार आहे. बगळा बगळा, पापड पापड, कासव कासव, चमचा चमचा, आरसा आरसा, वानर वानर, हमाल हमाल, आडवा आडवा, सामान सामान, माकड माकड, मालक मालक, नारळ नारळ, पारवा पारवा, पाळणा पाळणा, गाढव गाढव, तलाव तलाव, आकाश, आकाश. चालाक, चालाक. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.